नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे एका सुंदर, शांत आणि पवित्र जागी, बाणेश्वर मंदिर, जे पुण्यापासून अगदी जवळ आहे. बाणेश्वर मंदिर हे नसरापूर फाटाजवळ असून पुण्यापासून सुमारे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर सतराव्या शतकात पेशव्यांनी बांधलं असून शिवशंकराचं हे स्थान निसर्गरम्य वातावरणानं वेढलेलं आहे. पहा मित्रांनो, किती सुंदर आणि शांत हे मंदिर आहे. काळ्या दगडात बांधलेलं हे मंदिर एकदम पुरातन आणि भारदस्त दिसतंय. मंदिरात पाय ठेवताच मन एकदम शांत होतं. इथे एक मोठा शिवलिंग आहे आणि त्यावर सातत्याने पाणी वाहतं, अगदी गंगाजलासारखं. मंदिराच्या पाठीमागे एक छोटासा जलप्रपात आहे, त्यालाच बाणेश्वर धबधबा असंही म्हणलं जातं. पावसाळ्यात हा भाग अजूनच सुंदर दिसतो. झाडांनी वेढलेला परिसर, पक्ष्यांची किलबिल आणि गार वाऱ्यांचा स्पर्श अगदी स्वर्गासारखं वाटतं. ज्या लोकांना ट्रेकिंगची आवड आहे त्यांच्यासाठी ही जागा खास आहे. मंदिराच्या आजूबाजूला लहानसे ट्रेकिंग ट्रेल्स आहेत आणि जंगलामधून चालताना एक वेगळीच अनुभूती मिळते. दर सोमवारी आणि महाशिवरात्रीच्या दिवशी इथे मोठ्या प्रमाणात भक्तगण येतात. तसेच इथे एक महादेवाची उत्सव मूर्ती आहे, जी वर्षातून एकदाच बाहेर काढली जाते. मंदिराच्या जवळच अनेक छोटी मोठी हॉटेल्स आहेत, ज्यातून गरमागरम पोहे, बटाटा वडा आणि चहा मिळतो. तसंच मंदिराच्या परिसरात छानशी बागही आहे, जिथे तुम्ही आपल्या कुटुंबियासोबत थोडा वेळ शांततेने घालवू शकता. मित्रांनो, जर तुम्ही पुण्याजवळ कुठे शांत, पवित्र आणि निसर्गरम्य ठिकाणी जाऊ इच्छित असाल तर बाणेश्वर मंदिर हा उत्तम पर्याय आहे. मंदिराचं आध्यात्मिक वातावरण आणि आजूबाजूचा निसर्ग तुम्हाला नक्कीच प्रफुल्लित करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच अशाच एका नव्या प्रवासात. तोपर्यंत नमस्कार.